हे बघा, हा एवढा सामान. हा, हे बघा, खाली पण बघा, ढोलकी बॅग, शूजची बॅग, तिकडे पण एक अजून बॅग, आणि एक, दोन आणि तीन असे ह्या आम्ही एका गाडीवरती आलोय. हा, गाडी बिचारी दमली.
कुठली कुठली रे?
ती बोलत असेल, असल्या कामांसाठी वापरता.
पण लय बेकार अवस्था आहे रे यार.
हो ना.
माझा पाय तर उजवा आता जाणवतच नाही काय, तेव्हा सपोर्ट म्हणून घेतलाय.
पण आता म्हसळ्यात पोचलोय आणि आता किशोर आला की मग सगळं सामान कार मध्ये टाकायचं आणि पुढचं प्लॅनिंग तुम्हाला नंतर सांगतो. पेट्रोल लागतं.
ठीक आहे. हे गाडीला एक तीन चार वर्ष झाली असतील घेऊन. आयुष्यात पंधराशेच्या वर कधी पेट्रोल नसेल टाकलं.
आई गो,
अरे
रेकॉर्ड करते.
अभी मिल गए तुम दोनों भाई. हे लवली में क्या है? ये लवली में क्या है?
लवली में नायको.
नायको, लवली में नायको है. आ what happened? बापरे बापरे बापरे, कशाला कशाला कशाला, उगा शानपणा मार खाशील हो.
उगाच
चला, फायनली आता अं, आमचा प्रवास चालू करतोय. होय काय एसटी आहे सामान आपलं. मला एक गोष्ट सांग किशोर, एवढं आमच्याकडे सामान आहे, आम्ही कसे आलो आमचं आम्हाला माहिती आहे, आणि त्यात तू आम्हाला सांगतो क्लॅप बॉक्स घेऊन ये.
हात हात असा केला बॅग पडतय, असा केला का ढोलकी पडतय.
याला पाठ खाजवायला जमत नव्हती, या सिद्ध्याला पाठ खाजवायला जमत नव्हती. हा हा खा ह्यानी खाजवला ना पाठ ती.
हो.
हा, आणि तू बोलतोस क्लॅप बॉक्स घेऊन ये म्हणजे दोन मिनिटं का? दोन मिनिटं किशोर. हा,
मला बोलायचं नाही.
Hello guys, welcome back to the new fresh vlog. आम्ही फायनली एका नवीन जर्नीसाठी चाललोय. अं, दरवर्षीप्रमाणे आपले N S S camp चालू आहेत, पण N S S camp आपले एकाच वेळेला आपण असे अं, तीन दिवसाचं ट्रॅव्हल करून कंप्लीट करणार आहोत. सो आपल्याला पहिला कॅम्प आहे पालीला. पालीचा झाल्यानंतर आपला दुसरा कॅम्प आहे माणगावला, आणि तो सेम डेज दोन कॅम्प आहेत, म्हणजे माणगाव आणि म्हसळा. त्याच्यामुळे लाईफमध्ये पहिल्यांदा असे दोन कॅम्प एका दिवशी अटेंड करू.
सकाळ संध्याकाळ.
हा, तर त्याच्यामुळे हेक्टिक दिवस असेल तो सुद्धा. पण तीन दिवसाचा आता टोटली ट्रॅव्हल आहे. तीन दिवसाचे तुम्हाला तीन ब्लॉग सुद्धा बघायला भेटणार आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की अं, आत्ता आज आम्ही अठरा तारखेला लवकर का निघालोय? Because किशोरचा एक इव्हेंट आहे. वाव, किशोरचा एक इव्हेंट आहे, तर त्या इव्हेंटला आपण जाणार आहोत पहिले. तो इव्हेंट अटेंड करणार आणि मग तिथून पालीत जाणार. बाकी तुम्हाला जे दिवसभर होईल ते तुम्हाला दाखवेनच. बाकी काय बोलता पब्लिक?
लय भारी.
हा,
Let's enjoy.
हा, बोल ना.
Let's enjoy. आणि निघालोय एकदा मला गणपती बाप्पा.
हा, आता
फायनली रोह्यामध्ये पोहोचलोय आणि अं, अ, थोडं जर अजिंक्यला चे- कपडे वगैरे घ्यायचे होते इथे, कारण का तो लिमिटेड घेऊन आलेला. त्यामुळे आता गाडी लावतो आणि पहिलं जाऊन फक्त लगेच इथून परत निघायचं पण आहे अलिबागसाठी. अलिबागला शो आहे आपला. सो इथून पहिले लगेच वरती कोणी काका वगैरे असले तर त्यांना भेटू आणि लगेच निघू. बोललो, कोण असलं तर बोललो भेटू घरी, तर कोण नसेल नाही तर निघू.
हा, सही आहे, सही.
सही आहे.
बोलायला पाहिजे.
बाय.
काका पण भेटले, सही पण भेटली. आता फायनली रोहा आम्ही सोडतोय. हा अरे बापरे, माझा ना हा मास्कच पडतोय, काय समजतच नाही.
हा, ठीक आहे, ठीक
पण मग आता निघालोय आम्ही, कारण का आता अलिबागात पोचायच्या टाइम मध्ये. <laughs> आई ग, दिसला दिसला. सो ए पब्लिक, भूक लागले काय?
येस,
आता नाही, आता नाही थांबू
लागली तर आहे, काय करणार?
हा काय करणार,
आता नाही, आता नाही थांबू शकत.
मी बोलतोय, मी कॅन्टीनला जाऊ शकतो, खाऊ शकतो.
क्या किया जाय?
नाही ना, आता नाही. म्हणजे एक तास तिकडे लावलास घरी, मग पटकन घेऊन का मग केला असता आपण.
एक तास नाही लावलाय.
आता नाही,
भांडणं झालं, भांडणं
पटकन घेऊन पटकन घेऊन
नाही ना जमणारच नाही.
भांडण
सॉरी ताई, थांब ताई, ठोकीन मी.
तिकडे पण तेवढाच वेळ जाणार आहे.
ब्रेक नाही आपल्याला ताई.
असू दे, आता बघू काय होते ते तुम्हाला कळेलच. स्टेट येऊन आम्ही आता फायनली पुढे आलोय. फक्त आता लागले थोडी भूक आम्हाला आणि आमचा ड्रायव्हर बदललाय <laughs> त्याच्यामुळे. काय किशोर,
कंटाळलोय.
काय काय आला मागे बसलास?
ते गावाच्या बाहेर आलो ना, मग ते तेव्हा मीच चालवतो नेहमी, त्यामुळे तसं आहे, त्याला जमत नाही.
बरोबर, जरा आता कसं तो पण जरा चालवत होता सकाळपासून.
माकड बोलतो माझा
काय
लाल
माकड बोलतो माझा लाल. काय कुठे हा झालेला किस्सा?
पथनाट्य.
पथनाट्य, पथनाट्यात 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 काय विषय झालेला माहितीये का? आमच्यासोबत आमची टीम होती, आमच्या टीम मधली एक होती, बोललो ती बोलली अरे तो बघ माकड, आणि काय बोलले, अहो त्याचं तोंड लाल होता.
तोंड लाल होता.
मी बोललो नीट बघ, तोंड लाल नसेल. <laughs>
खाली.
असा विषय झाला. पण आता बघूया, भूक तर लागले, बघूया आता काय कुठे थांबतोय, काय कसं काय ते नाही माहिती आम्हाला.
नाही आता, आता नाही, स्टॉप.
हा आता डायरेक्ट अलिबाग बघूया, let see. Driver बदलला, ड्रायव्हर काय तुझ्या हातात नाही आता स्टेअरिंग.
नाही, नको नको.
चला फायनली अलिबागात पोचलोय आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला पण जायचं आहे. पण पहिलंच पोचल्या पोचल्या पेटपूजा झाली पाहिजे, त्याच्यामुळे बघा खायला बसलेत, रगडा बिगडा खायला बसलेले आहेत मंडळी. मग ते आता काय करणार, हे बघा भेळपुरी शेवपुरी सगळं काय आहे इथे. स्वतः खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. यायला आपण इव्हेंटला आलोय, हा का फिरायला आलो अलिबाग बीच?
नारळ आहे, नारळ सॉरी, नाही
शाळा आहे तो,
खोबरा.
मग खोबरा शाळेला पण असतात.
हार्ड हार्ड झालंय हो.
खाणं पिणं आमचं झालंय आणि शाळा वगैरे पण पिऊन झालंय. पण आत्ता पहिलं आपल्याला शोला पोचायचं आहे, कारण का वेळ झालाय. साडेपाचचं शो होतं, साडेपाच झालेत, अजून पोचले नव्हते काही मंडळी. पण आता शो चालू होईल आणि मग तुम्हाला शोचं पण काही झलक दाखवेनच. बाकी आपला दिवस तर चालू आहे.
आता गाडी काढायची कशी आपण?
गाडी कशी काढायची, एवढ्या गाड्या लागल्या समोर. तर फायनली अलिबागमध्ये पोचलो आहे आणि इव्हेंटला अजून थोडा वेळ आहे, अजून तयारी चालू आहे. पण इकडे आता रिसॉर्टला आलो आहे. सो जरा इथे आराम करू आणि मग इव्हेंटला निघू. पण तोपर्यंत आत्ता जरा इथे रेस्ट करतोय, मग नंतर इव्हेंटच्या वेळेला इथून निघू. बाकी खाणंपिणं तर झालेलं आहे. बाकी इव्हेंट काय आहे ते पण तुम्हाला दाखवू. आणि आम्हाला एका जरा एक स्पेशल माणसाला सुद्धा भेटायचं आहे. सो ती भेट झाल्याच्या नंतर तुम्हाला मी सांगेनच, तुम्हाला दिसेलच. पण तोपर्यंत जरा आराम करून घेतो. सो मंडळी आमची बसली आज सगळी. सो रिलॅक्स होतो आता जरा. आम्ही जरा आलोय आता एका अशा सलूनमध्ये, because आम्हाला सगळ्यांना जरा दाढ्या वगैरे सेट करायच्या आहेत. काय झाले ते नाही, आत्ताच कापून पाच दिवस ते झालेत, पण तरी पण ते आम्हाला एक, मला तर असं काय जाणवतच नाही, पण थोडे थोडे इकडनं थोडे आले ते करायचे आहेत. बाकी काय ओके आहे सगळं, पण तरी करून जाणार आम्ही सगळेजण. आता काय झालंय, करायचं एकालाच होतं, तो बसलाय तिथे, पण मग त्याच्यासाठी मग असं झालं की मग ह्याला पण करायचं आहे. मग सिद्ध थोडा बोलायला लागला, मला पण करायचं आहे. मग आता एवढे सगळे करतात तर मी कसं थांबू, मग मी पण करणार. हा मुद्दा काय म्हणायचं, हे करून करून जाणार आहे आम्ही.
कार्यक्रम संपला तरी चालेल, पण हे करून जाणार आहे.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
आता बघतो मी.
आणि हे बघा, हे आम्हाला दोन छोटे छोटे भेटले. हा, तुम्हाला आम्ही आहोत Struggler चॅनल बघायचं आहे. हा बघाल ना, याचं नाव आहे यश, याचं नाव आहे हर्ष, करेक्ट?
लक्षात ठेवायचं नाही तर
येस.
त्या बात.
आणि चॅनलवरती सबस्क्राईब करायचं. Okay, bye. Finally आम्ही झालो रेडी आणि किशोर पण रेडी झालाय आता. सो इव्हेंटला निघतोय आणि एका जर आम्हाला स्पेशल व्यक्तीला भेटायचं आहे, फक्त त्या व्यक्तीची आता तो निघून जायच्या आधी आम्ही तिथं पोचलो पाहिजे, कारण का ते ऑलरेडी पोचलेत आणि आम्ही अजून रेडी होतो इथे.
आम्हाला पोचायचं आहे हा लवकर.
फक्त भेटले पाहिजेत, मग मी तुम्हाला दाखवेनच फोटोज किंवा कळेलच तुम्हाला कोण आहे ते.
भेटले की कळेलच तुम्हाला.
ओके, सो आता निघूया आपण. फायनली Sahir रेडी आहेत आमचे. आणि हे बघा इथे इव्हेंट आहे, हे बघा, आणि आम्ही इथे पोचलोय. सो आता आतमध्ये जाऊ आणि मग काय काय चालू झालंय ते तुम्हाला दाखवू. निघूया
मराठे आले मराठे आधी अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाषाणी सोडते.
अरे बापरे, अच्छा असं लावताय का? अरे thank you thank you. द्या माझा फोटो का. ठीक आहे, चल रे. वा वा, भेट झाली, बरं आलं.
सर. चल, thank you so much sir. Yes yes. तेच ते सरप्राईज होतं की Pravin Tarde सरांना भेटायचं होतं त्यांच्यासाठी आणि आपल्या इव्हेंटसाठी, आणि नेमके ते या वेळेला होते, त्याच्यामुळे अजिंक्यने पण काम केलं होतं त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे पॉसिबल झालं ते आपल्याला भेटणं आणि आपण भेटलो सुद्धा आणि मस्त वाटलं भेटून. सो आता इव्हेंट आहे आपल्या शाहिरीचा, त्याच्यामुळे तो शाहिरीचा इव्हेंट ज्याच्यासाठी आपण आलोय तो आता अटेंड करूया आपण.
शाहिरी आलोय.
हां, कारण का आपल्याला पण आता आज लवकर झोपून उद्या निघायचं आपल्या कॅम्पसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं बघायला मिळेल.
नक्कीच. झोपून आणि कॅम्पसाठी जायचं पाले.
पण आपण आता इव्हेंटसाठी जाऊया. आणि फायनली आम्ही बॅकस्टेज आलोय. हे बघा, इकडे आता बॅकस्टेज बसलोय. इव्हेंट आहे किशोरचा. सो आता शायरी फड इथे पूर्ण रेडी आहे आणि आता सर्वजण जाणार आहे स्टेजवरती. आता नेक्स्ट परफॉर्मन्स तुमचाच आहे, त्याच्यामुळे ऑल the best. एकदम आग लावून टाका आणि मजा करा. हा, सो शाहीर पण तयार आहेत. एक शाहीर तिकडे आहेत, दुसरे शाहीर इथे आहेत. तो आमच्या सोबत आहे शाहीर आविष्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, त्यामुळे आत्ता हा परफॉर्मन्स आम्ही खास बघायला आलोय Shriwardhan वरून.
अरे वा.
त्यामुळे किशोर पण आमचा आहे, किशोर पण शायरीमध्ये आहे आणि अं, हे अं, यांचे गुरु एकच आहेत, त्यामुळे आम्हाला आता ती एक अ, गोष्ट बघायला मिळेल.
अ, आदरणीय देवानंद माळी आमचे गुरुजी, सांगलीचे, अ, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे, तुम्ही बघत असाल माझ्या स्टेटस आणि सगळे व्हिडिओज. आणि त्याच गुरूंचे आविष्कार देशिंगे आणि मी स्वतः आम्ही एकाच गुरुचे चेले. आणि मला एवढा आनंद होतो की आज आम्ही सोबत एका स्टेजवर सादरीकरण करतोय. तुम्ही जरा कमेंट करून जरा प्लीज कळवा.
नक्की सांगा, कारण का शाहिरीची सुरुवात ही रायगडावर त्यांच्यामुळेच झाली होती.
Yes yes yes.
So आता एक नवीन एरा आम्हाला इथे सुद्धा बघायला भेटेल. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
मस्त कार्यक्रमात आग लावून टाका.
धन्यवाद.
<laughs> जय शिवराय.
नक्कीच नक्की. जय श्री.
माझ्या मनाचा मी तुपना, माझ्या मनाचा मी तुपना, माझ्या मनाचा मी तुपना, माझ्या मनाचा, माझ्या मनाचा मी तुपना, माझ्या कवी कवनाचा पठ्य बांबून, कवी कवनाचा हा एक तुकडा जुना जुना, हा एक तुकडा जुना जुना, नाही तर तुझ्या तुना जुना हो, नाही तर तुना जुना हो, नाही तर तुना जुना जुना. आधी गणाला रणियानला, आधी गणाला रणियानला, नाही तर तुझ्या पुन्हा पुन्हा हो, नाही तर तुझ्या पुन्हा पुन्हा हो. उपकार थोरच्या आईचे उपकार, थोरच्या आईचे उपकार, अरे नाही तुमच्या नाही फिटणार नाही नाही तुमच्या नाही फिटणार जिरहानी.
धन्य धन्य शिवछत्रपती, धन्य धन्य शिवछत्रपती, दिगंतित कीर्ती शाहीर वर्णती, शाहीर वर्णती, शत्रूला केलं त्याने हैराण,
शत्रूला केलं त्याने हैराण, शत्रूला केलं त्याने हैराण.
marathi शाहीचा वाचविला प्राण.
माळी शाहीर गातो गुणगान, माळी शाहीर गातो गुणगान, माळी शाहीर गातो गुणगान.
हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीनं शूर शिवाजीनं राज्याभिषेक समारंभ खास
राजाभिषेक समारंभ काय, राजाभिषेक समारंभ काय.
केला याचा विधी रायगड किल्ल्यात.
ऐका शिवशाहीचा इतिहास, ऐका शिवशाहीचा इतिहास, ऐका शिवशाहीचा इतिहास.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे.
झाले तयार, झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
स्थिती जोहर खातर खातर. तारीख ठरली बारा जुलै सोळाशे साठ. आणि मग पुढे
काय काय
बारा जुलै सोळाशे साठ, बारा जुलै सोळाशे साठ बिनबू भाट रात्रीला थेट जाऊ म्हणे विशाळगडावरती,
जाऊ म्हणे विशाळगडावरती, जाऊ म्हणे विशाळगडावरती,
जाऊ म्हणे विशाळगडावरती.
जाऊ म्हणे विशाळगडावरती, जाऊ म्हणे विशाळगडावरती.
त्र्यंबक पंतांना जवळ घेती, भास्कराच्या हाती किल्ला देती, बरोबर सहाशे लोक घेती, बरोबर सहाशे लोक घेती, वीर बाजी प्रभू प्रमुख सवती.
वीरबाजी प्रभू प्रमुख संगती, बाजूला डबल पालखी होती, दोन पालख्या केल्या होत्या, बाजूला डबल पालखी होती, एका पालखीत राजे बसती, दोन पालख्या केलेल्या, एका पालखीत छत्र बसती, चालली पालखी गडा खालती, विशाळ गडाकडे पालखी पळवती, मावळे दादा दादा मावळे दादा दादा विशाळ गडाकडे पालखी पळवती, मावळे दादा दादा मावळे दादा दादा. आणि घात झाला, एका पालखीला खानाच्या सैन्याने गराडा घातला, शिवाला पालखीतून खाली घेतला आणि दोन संशयी डोळे त्या शिवावरती रोखले गेले. त्यातील एक जण म्हणाला, हुजूर हुजूर, हे शिवा नहीं हो सकता. सिद्धी कडाडला, सिद्धीने मेन्यातून तलवार काढली, शिवाच्या नरड्यावरती धरली आणि त्याला विचारू लागला, ए उल्लू के बच्चे, कौन है तू? सच बता वरना बेमौत मारा जाएगा. शिवा म्हणतोय, अरे मैं हूं शिवाजी. सिद्धी पुन्हा कडाडला, ए सच बता, बेमौत मारा जाएगा. आणि मग शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतो, हे भाग्य माझ्यासाठी कमी आहे का? असं म्हणतात सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवा धारातीर्थी पडला, शिवा धरणीवरती पडला. या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणारा शिवा काशीद धारातीर्थी पडला. तिकडे घोडखिंडीमध्ये बाजी प्रभू देशपांडे राजांना विनंती करतायत, राज राज निम्मी फौज घेऊन तुम्ही विशाळ गडावरती रवाना व्हा राज, निम्मी फौज घेऊन मी इथं खिंड अडवून धरतो. पण राज म्हणतात, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथंवर आलोय, आता जे काय करायचं ते मिळूनच. पण बाजी म्हणतात, लाख गेले तर चालतील राज, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा तुम्ही जा, राजा तुम्ही जा, राजा राजा तुम्ही जा. आणि मग बाजींच्या विनंतीस मान देऊन शिवाजी महाराज निम्मी फौज घेऊन विशाळ गडावरती रवाना झाले. आणि निम्मी फौज घेऊन बाजी प्रभू देशपांडे त्या खिंडीमध्ये काय प्रकार घडला आणि खिंडीच्या राहून तोंड, खिंडीच्या राहून तोंड,
सह्याद्रीच्या कडे कपारी नादन बिहा तुम तुमला.
नादन भी हा दुमदुमला, नादन भी हा दुमदुमला,
सह्याद्रीच्या कडे कपारी नादन बिहा तुम तुमला.
नादन भी हा दुमदुमला, नादन भी हा दुमदुमला.
जय भवानी जय शिवाजी, जय जय भवानी जय शिवाजी, जय घोष हा चालला.
जय घोष हा चालला, जय घोष हा चालला.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
खूप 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 जबरदस्त झाला, फुल ऑन फायर करून टाकलं तुम्ही स्टेजला, मजा आली. आणि अं, खरंच ऑल the best तुमच्या पूर्ण टीमला. तुम्ही फायरच सगळे, तुम्ही एक एनर्जी दिलीत सगळ्यांना. खरंच खरंच मस्त मस्त मस्त. जय शिवराय, जय शिवराय. कार्यक्रम खूप मस्त झाला आणि मजा आली, सगळ्यांनी धमाल केली, परफॉर्मन्स एकदम फायर झालेत. आणि त्यानंतर आता फक्त आम्हाला आता अ, सगळे स्टॉल बंद होते. ए हाय, <laughs> व्लॉग झालाय व्लॉग. सो हा सो आत्ता सगळे स्टॉल झालेत बंद, म्हणून आम्ही बोललो तर काहीतरी खायला हवं जेवण्यासाठी, तर चायनीज घेतोय. सो चायनीज घेऊ आणि मग डायरेक्ट रेस्ट हाऊसवर जाऊ, मग तिथे रेस्ट हाऊसवरच जेवू आणि मग झोपू, कारण की आपल्याला उद्या परत उठून लवकर जायचं आहे. त्यामुळे हे बघा सध्या आपण काय काय घेतलंय.
आपण अं, घेतलाय अंडा राईस, एक फ्राईड राईस, दोन ट्रिपल राईस आणि अं, लॉ- अं, कलिजी फेटा आणि लॉलीपॉप.
हा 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 आणि लॉलीपॉप. अशी आमची टोटल ऑर्डर आता झालेली आहे रेडी. आणि आत्ता आम्ही घेऊन चाललो हे अ, आपल्या रेस्ट हाऊसला, हाणायचं आहे आणि झोपायचं आहे. सो बाकी कार्यक्रम एकदम फायर झाला, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता आणि सुपर्ब झाला, फुल एनर्जेटिक कार्यक्रम झाला. पार्सल झालेले रेडी, आता आपण निघूया. रेस्ट हाऊसला पोचलोय आणि इथे ही प्लेस आहे जिथे आपल्याला हे बघा ही एक रूम आपल्याला दिलेली आहे. अं, इथे हे बघा हा एक छोटासा स्पेस आहे. ओके, हा आरसा, हे बघा हे बघा, ओहो
जरा बघूया बघूया चाल जरा.
सो ही एक रूम आहे आणि इकडे एक आहे, हे बघा ही एक आहे. सो या दोन रूम आहेत. आता फ्रेश होतो आणि मग खाऊन घेतो. सो फायनली जेवण वगैरे पण झालंय आणि आम्ही ज्या लोकेशनला आहोत त्या लोकेशनचं नाव काय?
तीन वेळा
तीन विरा, म्हणजे एरियाचंच नाव आहे ना,
पेझारीच्या बाजूला.
पेझारे. हां, पेझारेच्या बाजूला, पेझारे तर माहिती आहे सगळ्यांना. तिथे तीन विरा लोकेशन आहे, तिथे रेस्ट हाऊसला होता आपण. आणि जेवण वगैरे झालं आहे. जेवण आम्ही पार्सलच घेऊन आलो होतो कारण की ते जवळपास काही ऑप्शन नाही आहे. तर असा होता हा पूर्ण दिवस. आज खूप साऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टी झाल्या. म्हणजे Pravin Tarde सरांना भेटणं असेल, त्याच्यानंतर आपलं शाहिरीचा कार्यक्रम असेल, त्याच्यामुळे एक मजा आली. अलिबागला येऊन मस्त या गुलाबी थंडीत इव्हेंट एन्जॉय करता आला आणि मजा आली खूप. तसंच आता पुढचे दोन दिवस पण आपले एक्सायटिंग राहणार आहेत, कारण का उद्यापासून आपले कॅम्प चालू पुन्हा होत आहेत. एक कॅम्प ऑलरेडी आपण तटकरे कॉलेजचा केला आहे, आता उद्या आपलं पालीचं कॉलेज आहे. पालीचं कॅम्प झाल्याच्यानंतर मग नेक्स्ट तुम्हाला सांगेनच, पण असे तुम्हाला आता ब्लॉग बघायला भेटतील. सो आजचा हा ब्लॉग आपण इथे संपूया. आतापर्यंत लाईक नसेल व्हिडिओला केलं तर लाईक करून घ्या, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. उद्याचा ब्लॉग उद्या बनवू, हा ब्लॉग आता एंड करूया. Thank you so much for watching this vlog guys and bye bye.
I'm working, I wanna be great, yeah.
एकाला एकाला घासतात घासतात एकाला.
अरे हा घेतलास ना दर्पण.
अरे बघ तुझं हे चालू आहे ना, हेअर कटिंगच्या आधीच हे करतात ना. अरे बापरे, ते लहान पोरं येतात मग धुवायला. अजय
हे दर्पण लय बघतात रे लोक, नको हा नको टाकू.
हा नको टाकू म्हणजे काय टाकणार? हे काय तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
काय आता बघतो मी.
Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do.